सगळ्यात मोठी बातमी लाडक्या बहिणींनो, तुमचा दसरा यंदा सोन्यासारखा गोड झाला आहे, कारण आत्ताच या दसऱ्याच्या मुहूर्तावर एक लाख रुपयांचा विशेष निधी महिलांना कसा मिळणार याची मोठी घोषणा झाली आहे. ज्या महिलांनी ई के वाय सी पूर्ण केली आहे त्यांना थेट सरकारकडून तीन मोठी गिफ्ट मिळणार आहेत, ज्यात हा एक लाख रुपयांचा निधी मिळवण्याची संधी आहे. त्यामुळे तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज आला असला तरी एक लाख रुपये कसे मिळवायचे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडक्या बहिणींचा दसरा दुप्पट गोड झालाय. बहिणींच्या खात्यावर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे एकत्रित तीन हजार रुपये सकाळपासूनच बँकेच्या खात्यावरती जमा होणे सुरू झाले आहे. आत्ताच तुम्ही न्यूज देखील पाहिली असेल. आज दसरानिमित्त दोन हप्ते आणि एक लाख रुपयांचा विशेष निधी वितरणास सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी कालच पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं होतं की दसऱ्याच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता आम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे अधिक पंधराशे टोटल तीन हजार रुपये सोडणार आहोत. आणि बोलल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द खरा ठरला. आजपासून पैशांचे वितरण एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते करण्यात आलं आहे. पैसे आले आहेत, मेसेज आले आहेत, महिला खूप खुश झाल्या आहेत, पण तरी काही महिलांना पैसे मिळाले नाहीत, कारण त्यांनी ई के वाय सी केली नाहीये. त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची बातमी आली ती म्हणजे महिलांना एक लाख रुपयांचा विशेष निधी आज दसऱ्याच्या दिवशी मंजूर करण्यात आलेला आहे. आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे आणि परवा दिवशी बारा जिल्हे, म्हणजेच आज, उद्या, परवा असं तीन दिवसामध्ये पैशांचं वितरण करा, असं एकनाथ शिंदे साहेबांनी आता सांगितलेलं आहे. पत्रकारांना बोलताना एकनाथ शिंदे साहेबांनी ही ऑर्डर दिल्याचं दिसून येत आहे. त्यांनी एक लिस्ट सुद्धा या बारा जिल्ह्यांची आता जाहीर केली आहे. बारा जिल्ह्यांची लिस्ट आज या महत्त्वाच्या दहा बँकांना देऊन टाकल्याचं दिसून येत आहे आणि त्यांनी सांगितलंय की आज दसरा आहे आणि लाडक्या बहिणींचा दसरा गोड झाला पाहिजे, अशी एकनाथ शिंदे साहेबांनी ऑर्डर आता दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर तीन हजार रुपयांची गरज असेल तर आज तुमच्यासाठी सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण दसरा आज तुमचा गोड होणार आहे. सकाळपासूनच महिलांना पैशांचं वितरण त्यांच्या बँकेमध्ये होऊ लागल्याचं दिसून आलंय. महिला तशा प्रकारे आम्हाला फोन करून सांगू लागल्या आहेत. आत्ताच आमच्या भावाने म्हणजेच लाडक्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला तीन हजार रुपये सप्टेंबर ऑक्टोबरचे एकत्रित पाठवलेले आहेत. सकाळी अनेक महिलांना पहिला पंधराशे रुपयाचा सप्टेंबरचा मेसेज आलाय, त्यानंतर लगेचच ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपयाचा मेसेज पुढच्या दहा मिनिटांनी लगेचच आलेला आहे. असं सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये बँकेच्या खात्यामध्ये महिलांच्या आता वितरित होऊ लागले आहेत. कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे येऊ लागलेत, कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे येऊ लागलेत, कोणत्या बँकेमध्ये पैसे येऊ लागलेत, तुम्ही आता नक्की लक्ष देऊन बघायचं आहे. थांबा, या बारा जिल्ह्यांची यादी सांगण्यापूर्वी एक मोठी बातमी. ई के वाय सी केलेल्यांना मिळणारे तीन मोठे गिफ्ट काय आहेत?
त्यापैकी एक लाख रुपयांचा विशेष निधी कसा मिळणार आहे पुढील दोन मिनिटात पाहूया. तत्पूर्वी तुमचे खाते कोणत्या बँकेत आहे ते आता लक्ष देऊन पहा. लाडक्या बहिणींचा दसरा गोड झाल्याचं दिसून येत आहे. आज जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणजे डबल हप्ता म्हणावा लागेल, कारण सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये बँकेत पडण्यास सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आता रक्षाबंधनाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वेळी पण दोन महिन्याचे पैसे एकत्र देणार असं बोललं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे फक्त पंधराशे रुपये मागच्या वेळी महिलांना आले होते, परंतु आता तीन हजार रुपये सप्टेंबर ऑक्टोबरचे नवरात्रीचा सण गोड करण्यासाठी समोर दसरा आल्याने तो सुद्धा दसऱ्याचा सण गोड करण्यासाठी महिलांना आता सणाला पैसे नसतात, त्यामुळे आता एकनाथ शिंदे साहेबांनी तीन हजार रुपये सोडल्याचं दिसून येत आहे. आज दसरा आहे, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बातमी देखील पाहिलेली आहे. आज डबल हप्ता तुम्हाला सोडलाय. आज डबल जो हप्ता तुम्हाला तीन हजार रुपये सोडलाय तो सर्वच महिलांना मिळणार नाही, लक्षात ठेवा. काही ठराविकच महिलांना पैसे मिळणार आहेत, कारण तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे सरकारने जोरदार पडताळणी सुरू केली आहे. अनेक बहिणी अपात्र होऊ लागल्या आहेत. ई के वाय सी सरकारने अनिवार्य केली आहे, त्यामुळे तुमच्या पण लक्षात चांगलं झालं असेल. लाडक्या बहिणींना भीती देखील आता वाटत आहे की आम्ही अपात्र होतोय की काय, कारण सरकारने सोलापूर, यवतमाळ, लातूर अशा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना अनेकांना अपात्र केल्याची बातमी देखील प्रसारमाध्यमामध्ये पसरल्याची तुम्ही सुद्धा बातमी नक्कीच पाहिलेली असणार. ज्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांचे हप्ते थांबवले जातील असे सरकारने स्पष्ट सांगितले आहे. त्यामुळे नेमका आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण करण्यात आलंय, कोणकोणत्या लाडक्या बहिणींना यामध्ये वगळून काही ठराविकच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये सोडण्यात आले आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे सोडण्यात आलेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात आलेत, आता तुम्ही दोन मिनिटं लक्ष देऊन बघायचं आहे. तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुमचा दसरा गोड करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आता सांगण्यात आलंय सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्याचे तीन हजार रुपये बँकेत जमा व्हायला सकाळपासून सुरुवात झाली आहे. महिला व बाल विकास खात्याला आता टोटल सात हजार दोनशे कोटी रुपयांचा चेक एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचा वादा हा पक्का असतो, ते जे बोलतात ते शंभर टक्के करून दाखवतात. आजपर्यंत तुम्हाला चौदा हप्त्याचे महिन्याच्या महिन्याला त्यांनी बोलल्याप्रमाणे पंधराशे रुपये पाठवले आहेत. एवढेच की मागे पुढे लेट होत आहे, परंतु महिन्याच्या महिन्याला पंधराशे रुपये एकनाथ शिंदे पाठवतात. ते जे बोलतात तर ते ठाम असतात. त्यामुळे अशा एकनाथ शिंदे साहेबांवर तुमचा पण विश्वास असेल तर तुम्ही आता मोबाईल हातात धरून असंच शेवटपर्यंत बघत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण एकनाथ शिंदे साहेबांनी केले याचं आहे.
आता समोर दसरा येत आहे आणि या दसरा बहिणींचा गोड करायचा उद्देशाने आधीच बहिणींना तीन हजार रुपये आता पाठवल्याचं दिसून येत आहे, कारण दोन ऑक्टोबरला दसरा आहे आणि राहिलेत फक्त दोन ते तीन दिवस आणि सणाला बहिणींना पैसे खर्चाला नसतात. हाच विचार करून आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये पाठवल्याचं दिसून येत आहे. कोणकोणत्या बहिणींना वगळून कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये हे पैशांचं वितरण करण्यात आलंय हे तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर तुम्हाला थोड्याच वेळामध्ये तीन हजार आता तुमच्या खात्यावरती येणार आहेत. आज दसरा आहे, दसरा लाडक्या बहिणींचा गोड झाल्याचं दिसून येत आहे. लाडक्या बहिणींनी बँकेमध्ये गर्दीच गर्दी केल्याचं दिसून येत आहे. आज मोरपंखी साडी नेसून लाडक्या बहिणी बँकेमध्ये आता गर्दी केल्याचं दिसून येत आहे, कारण लाडक्या बहिणी गोरगरीब असतात, त्यांच्याजवळ हे पैसे नसतात. ब्रेकिंग न्यूज, ज्यांना तीन हजार रुपये मिळाले नाहीत त्यांनी लक्ष द्या. तुमची ई केवायसी झाली नसेल तर त्वरित करा, कारण ई केवायसी न करणाऱ्यांचे हप्ते थांबवले जातील असे सरकारने स्पष्ट केले आहे. ई केवायसी केलेल्यांना एक लाख रुपयांचा विशेष निधी आणि तीन मोठे गिफ्ट मिळणार आहेत. ई केवायसी कशी करायची याची सोपी पद्धत याच व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता पुढे बारा जिल्ह्यांची यादी पहा. आणि सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियमावली लाडक्या बहिणींसाठी लावण्यात आल्या. या नियमांमध्ये ज्या लाडक्या बहिणी बसतील फक्त त्यांनाच हे तीन हजार रुपये आज सोडण्यात आले आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीत आहे ई केवायसी करायला लावली आहे. अनेक जिल्ह्यामध्ये अनेक बहिणी अपात्र देखील होऊ लागलेत. त्यामुळे कोणत्या बहिणींना वगळून आज फक्त बारा जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण करण्यात आलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय, आज सकाळी आठ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधी पण तुमच्या बँकेच्या खात्यावरती दोन मेसेज येईल. डबल हप्ता तुम्हाला येणार आहे. पंधराशे रुपयाचा पहिल्यांदा येईल आणि पाच दहा मिनिटांनी लगेचच तुम्हाला आता ऑक्टोबर महिन्याचे देखील पंधराशे रुपये येईल असं एकनाथ शिंदे साहेबांनी आता सांगितलंय. असं सांगून त्यांनी बारा जिल्ह्यांची लिस्ट देखील वाचून दाखवल्याचं दिसून येतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ई केवायसी जरी केली नसेल तरीसुद्धा हप्ता आज तुम्हाला मिळणार आहे. परंतु यामध्ये जर तुमचे उत्पन्न वाढले असेल, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे, तुमचं जर उत्पन्न वाढले असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. कारण काही बहिणींचं काय झाले, आधी उत्पन्न अडीच लाखांच्या आतमध्ये होते म्हणून त्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या, परंतु सरकारच्या चौकशीच्या दरम्यान त्यांचे उत्पन्न अडीच लाखांच्या वरती गेल्याचं निदर्शनास सरकारला आलंय. कारण निवडणुकीच्या आधी जी पडताळणी सरकारने सुरुवातीला केली होती तर ती व्यवस्थित केली नव्हती, कारण अधिकारी वगैरे निवडणुकीच्या कामाला लागले होते आणि त्यामुळे आता चौकशी करण्यात आली आहे. तुम्हाला पण चांगलं माहिती आहे, ई केवायसी करायला लावल्या, अनेक प्रोसेस करायला सांगितल्या, अनेक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींचा हप्ता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा वरती गेलंय त्यांना तातडीने बाहेर काढा असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय. कारण लाडकी बहीण योजना ही गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी काढली आहे.
आणि श्रीमंत महिलांना हा लाभ जात असेल, जर गेला तर गरीब महिलांना हा निधी पैशांचा कमी पडतो आणि गरीब महिलांवर अन्याय होतो, असं एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलंय. त्यामुळे तुमचं जर उत्पन्न अडीच लाखांच्या वरतील जर एक रुपया जरी गेला असेल तर
लाडक्या बहिणींनो, बारा जिल्ह्यांमध्ये जेवढ्या काय एरिया आहे त्या एरियामध्ये जेवढ्या काय बँका आहेत त्या बँकेमध्ये महिलांच्या खात्यावरती तीन हजार थोड्याच वेळामध्ये जमा करण्यात येणार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांचा वादा पक्का असतो, ते जे बोलतात तर ते फायनल निर्णय घेत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता कोणत्या दहा बँकांना या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आल्या, आपण पहिल्यांदा या दहा बँकांची लिस्ट पाहूया आणि त्यानंतर आपण बारा जिल्ह्यांची लिस्ट पाहूया. त्यामुळे सर्वांनी दोन मिनिटे लक्ष देऊन बघायचं. मोबाईल हातात धरून बघत राहा. तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्ही नक्की आता मोबाईल हातात धरून तुमचं गुगल पे, फोनपे चेक करायचं आहे. आज पैसे खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडल्याचं दिसून येत आहे. या दहा बँकेत बारा जिल्ह्यांची लिस्ट कोणत्या देण्यात आल्या, एकनाथ शिंदे साहेबांनी कोणत्या जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आता आपण बँका पाहूया. बघा, यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा बँक निवडण्यात आली आहे. ज्या बँकेमध्ये सर्वात पहिल्यांदा मागच्या वेळी ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालेला होता, लवकर हप्ता जमा व्हावा म्हणून ही बँक निवडण्यात आली, ती म्हणजे H D F C bank. देशातील सर्वात मोठी खाजगी बँक आहे. या बँकेमध्ये पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये महिलांना जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झाल्याचं दिसून येत आहे. सकाळीच या बँकेमध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे आता आल्याचं दिसून येत आहे. आज मोरपंखी कलर आहे नवरात्रीचा आणि त्यामुळे लाडक्या बहिणी खुश झाल्याचं दिसून येत आहे. आता सगळीकडे मोरपंखी कलर साडी नेसून लाडक्या बहिणी आता पैसे काढण्यासाठी गर्दी करू लागल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमचा आज नवरात्रीचा सण गोड झालाय, दसऱ्याचा सण सुद्धा गोड झाल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर आता दुसरी बँक निवडण्यात आली आहे, तो म्हणजे I C I C I bank. लाडक्या बहिणींना ही बँक सर्वात पहिल्यांदा पैसे पोस्ट करत असते. त्यामुळे आज दसरा पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांना आता या बँकेला लिस्ट दिल्याचं दिसून येत आहे. आता त्यानंतर तुमची बँक कोणती आहे बघा. त्यानंतर तुम्हाला लगेच दोन मिनिटांच्या आतमध्ये बारा जिल्हे सांगणार आहे, त्यामुळे इथून पुढे काळजीपूर्वक बघा. लाडक्या बहिणींनो, तीन नंबरची बँक निवडण्यात आली आहे, ती म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँकेचा जर विचार केला तर यामध्ये लाडक्या बहिणींना टोटल पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये सकाळपासूनच बँकेच्या खात्यावरती जमा करण्यास एकनाथ शिंदे साहेबांनी सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. तुमची जर बँक कोटक महिंद्रा बँक असेल आणि तुम्हाला पुढे सांगणार आहे या बारा जिल्ह्यांमध्ये जर तुमचा नंबर असेल तर तुम्हाला सुद्धा आज पंधराशे सप्टेंबरचे आणि ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे टोटल तीन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे येस बँक. आता येस बँक सुद्धा खूप मोठी बँक आहे. खेड्यामध्ये या बँकांची शाखा जास्त असल्यामुळे बहिणी पटकन खेड्यामध्येच गावामध्ये शाखा असल्यामुळे पटकन बँकेमध्ये जाऊन तीन हजार रुपये काढत असल्याचं दिसून येत आहे.
त्यानंतर आता पुढची बँक निवडण्यात आली आहे चार नंबरची बँक. ती बँक म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बँक आहे, तर ती म्हणजे बघा सगळ्यात महत्त्वाची बँक आहे आता बँक ऑफ बडोदा, सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे. या बँकेमध्ये जवळपास पन्नास टक्के बहिणींनी खातं खोलल्याचं दिसून येत आहे. या सर्व आता बँकेमध्ये ज्या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आल्या त्या एरियामध्ये आता सर्वांना तीन हजार रुपये आज पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येऊ लागलेत. त्यानंतर आता पुढची बँक सांगण्यात आली आहे, ती अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे आता इंडियन बँक. आता इंडियन बँकेमध्ये ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक असल्यामुळे पैशांचं वितरण लाडक्या बहिणींचं होऊ लागलंय. पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण या बँकेमध्ये सुद्धा आता करण्यात येऊ लागलंय. ऑगस्ट महिन्याचा हप्ता या बँकांमध्ये सर्वात पहिल्यांदा जमा होत असल्याने लाडक्या बहिणींना वाट बघायला लावू नये यासाठी सरकारने महत्त्वाच्या बँका निवडल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर आता पुढची बँक कोणती आहे बघा. लाडक्या बहिणींनो, पुढची बँक सांगण्यात आली आहे ॲक्सिस बँक. या ॲक्सिस बँकेमध्ये लाडक्या बहिणींनी आता जास्त खातं खोललंय, कारण लाडक्या बहिणींना कर्जासाठी कमी व्याजदरामध्ये ही बँक आता पैसे देते. त्यामुळे या बँकेमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना टोटल पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांमध्ये आता वितरण एकनाथ शिंदे साहेबांनी करत असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पुढची बँक आता एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितली आहे, ती म्हणजे सर्वांनी लक्षपूर्वक बघायचं आहे, कारण तुमची बँक यामध्ये नसेल तर तुम्हाला आज तीन हजार रुपये जमा करण्यात येणार नाहीत. त्यामुळे तुमची बँक कोणती आहे नक्की बघा, कारण फक्त दहाच बँका एकनाथ शिंदे साहेबांनी निवडल्या आहेत, कारण लवकर हप्ता जमा व्हावा त्यामुळे ही बँक निवडण्यात आली आहे. पुढची बँक सांगण्यात आली आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बँक आहे. या बँकेमध्ये लाडक्या बहिणींना आता टोटल आता पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये सोडण्यात आले. कॅनरा बँक. आता कॅनरा बँकेत जर विचार केला तर यामध्ये लाडक्या बहिणींनी आता आधार कार्ड बँकेला ज्या लाडक्या बहिणींनी लिंक केलंय त्यांना सर्वांना हे पैशांचं वितरण आता करण्यात येणार असल्याची एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून ही बातमी आता समोर येत आहे. त्यानंतर आता पुढची बँक सांगण्यात आली आहे, ती अतिशय महत्त्वाची बँक बघा आता bank of India. Bank of इंडियामध्ये ज्या महिलांनी खातं खोललंय त्यांना पैशांचं वितरण आता पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांची यादी या बँकेत देण्यात आल्या. त्यानंतर महाराष्ट्र बँकेत पण भरपूर महिलांनी खातं खोललंय, ही सुद्धा बँक महत्त्वाची निवडल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पुढच्या दोन बँक आहेत, यामध्ये सर्वात जास्त लाडक्या बहिणींनी खातं खोललंय, पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडिया. यामध्ये खातं असणाऱ्या लाडक्या बहिणींना आता पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आल्या. आता तुम्हाला बारा जिल्हे सांगत आहे, इथून पुढे कान देऊन तुम्ही ऐकायचं आहे. बारा जिल्ह्यांपैकी पहिला जिल्हा सांगण्यात आलाय तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींची संख्या दोन लाखांच्या वरती आहे. त्या सर्वांच्या खात्यावरती आज दसऱ्याच्या दिवशी दसऱ्या रोजी पैशांचं वितरण करण्यात आल्याचं दिसून येत आहे. लाडक्या बहिणी आज खुश होणार आहेत. त्यांच्या बँकेच्या खात्यावरती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून महिलांनी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. बँकेमध्ये, स्टेट बँकेत, पोस्टात सर्वात जास्त गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे तुमचा सिंधुदुर्ग जिल्हा असेल तर तुम्हाला आज पैशांचं वितरण करण्यात येणार आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला हे पैसे बँकेच्या खात्यावरती येणार आहेत.
त्यानंतर आता पुढचा जिल्हा निवडण्यात आलाय, तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण करण्यात आलंय, ते म्हणजे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही त्या एरियातील बँक असतील त्या बँकेमध्ये आज तीन हजार रुपये तुम्हाला थोड्याच वेळामध्ये पडल्याचं दिसून येईल आणि तुम्ही तुमचा गुगल पे, फोनपे सतत चेक करायचा आहे आणि बँकेतून पैसे काढून घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आता तुम्हाला दोन जिल्हे सांगितले, त्यानंतर तिसरा जिल्हा यामध्ये निवडण्यात आलाय, तो म्हणजे लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्यात जर विचार केला तर या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींची संख्या जर पाहायला गेली तर जवळपास तीन लाख सत्तर हजार लाडक्या बहिणी पात्र ठरल्याचं दिसून येत होतं. परंतु आता पन्नास हजार लाडक्या बहिणी आता अपात्र केल्याचं सुद्धा दिसून येत आहे आणि उरलेल्या फक्त तीन लाख सत्तावीस हजार लाडक्या बहिणींना आता लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पैशांचं वितरण केल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर आता पुढचा जिल्हा सांगण्यात आलाय, तो म्हणजे परभणी जिल्हा. या परभणी जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे आता जमा होत असल्याचं दिसून येत आहे. ज्या लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेला लिंक केलंय त्या सर्वांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. आता हे झाले फक्त आता तुम्हाला चार जिल्हे सांगून झाले आहेत, अजून आठ जिल्हे बाकी आहेत. या आठ जिल्ह्यांमध्ये तुमचा नंबर आहे का तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे. लाडक्या बहिणींनो, पुढचा नंबर आहे जिल्ह्याचा, तो म्हणजे पाचवा नंबरचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आलाय, तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेला लिंक केला असेल तर या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टोटल पंधराशे रुपये अधिक पंधराशे तीन हजार रुपये सरकारच्या माध्यमातून सोडण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आलाय, तो म्हणजे सहावा जिल्हा आहे, तो म्हणजे वाशिम जिल्हा. त्यानंतर सातवा जिल्हा सांगण्यात आलाय, तो म्हणजे रायगड जिल्हा. या दोन जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज पैशांचं वितरण सरकारच्या माध्यमातून आता केल्याचं दिसून येतंय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पुढचे जिल्हे सांगण्यात आलेत, ते म्हणजे जवळपासचे जिल्हे आहेत, ते म्हणजे आठवा जिल्हा मुंबई शहर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नववा जिल्हा बीड. या जिल्ह्यांमध्ये ज्या लाडक्या बहिणी राहत असतील त्यांना पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती जमा करण्यास एकनाथ शिंदे साहेबांनी सुरुवात केल्याचं आता दिसून येत आहे. लाडक्या बहिणी खुश झाल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पुढचे जिल्हे सांगण्यात आलेत, ते महत्त्वाचे जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांचा आता नंबर लागला आहे. दहावा जिल्हा नांदेड आणि अकरावा जिल्हा सोलापूर. या जिल्ह्यांमध्ये ज्या लाडक्या बहिणींनी आधार कार्ड त्यांचं बँकेला लिंक केलंय त्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैशांचं वितरण केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे, परवा दिवशी बारा जिल्हे आज पैशांचं वितरण होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक नक्की करून ठेवा आणि ई केवायसी कशी करायची ते लगेच पहा, अन्यथा पुढील हप्ता मिळणार नाही. धन्यवाद.